शिवसेना सिडको विभागाच्या वतीनं शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त समाजभिमुख उपक्रम राबवण्यात आला. जुने सिडको येथील पडसाद कर्णबधीर महाविद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मिष्टान्न वाटप करण्यात आलं. शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना महानगर प्रमुख माननीय प्रवीण तिदमे यांच्या मार्गदर्शनाखाली जुने सिडको येथील पडसाद कर्णबधीर विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मिष्टान्न वाटप करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक सावळीराम तिदमे यांनी मनोगत व्यक्त केले.
आहे. हा फार सुंदर योग आहे आणि या संस्थेने विद्यार्थ्यांची ही जी सुविधा केली आहे हिचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. इथले गुरुजन, त्यानंतर संस्थेचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी अतिशय अडचणी, त्रास, प्रतिकूलता सहन करून एवढी सगळी दिव्यांग कर्णबधीर मुलं एकत्र केली आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिव्यांग विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. हा खऱ्या अर्थानं आपल्या सिडको नव्हे, नाशिकचाच नव्हे तर नाशिक जिल्ह्याचा गौरव आहे की अशी एक संस्था जी दिव्यांग कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी एवढी सुंदर निवासापासून शिक्षणापर्यंत छान व्यवस्था करते आणि त्याच्यामध्ये सगळ्या समाज घटकांचा थोडा थोडा हिस्सा जर असला तर निश्चितच या बालकांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. चिरंजीव प्रवीणने या ठिकाणी हा संकल्प करून शिवसेनेच्या वाढदिवसानिमित्त हा सुंदर योग घडवला. या सगळ्या मुलांना भेटण्याचा, त्यांच्याशी सुसंवाद करण्याचा हा योग घडवला.
80% समाजकारण, 20% राजकारण या सूत्रानुसार शिवसैनिकांनी काम करावं असं वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आहे. या शिकवणुकीतूनच शिवसैनिक घडत असतो. शिवसेनेच्या प्रत्येक सदस्याने या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या मूलमंत्रानुसारच समाजात काम करावं असं आवाहन यावेळी शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी शिवसैनिकांना केलं आहे. प्रवीण बंटी तिदमे यांच्या उपक्रमाबद्दल त्यांनी आभार मानून शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि हे आपलं 36वं वर्ष आहे आणि मी म्हणेन की मागच्या 35-36 वर्षांपासून जर सर्वात मोठा सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो तिदमे परिवाराचा आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या 36व्या वर्षात पदार्पण करताना जवळपास आपल्याकडे 108 120 विद्यार्थ्यांपर्यंत आपली संख्या चाललेली आहे. आज 108 विद्यार्थी आहेत, पण पावसाचा जोर असल्यामुळे आज साधारणपणे 70 विद्यार्थी प्रेझेंट आहेत. याच्यामध्ये मुलींची संख्या जास्त आहे, मुलांची थोडीशी कमी आहे. या वर्षामध्ये सर्व मुलांना दादा रिचार्जेबल श्रवणयंत्र दिलेले. देशातली आपली पहिली शाळा आहे की ज्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांना डिजिटल श्रवणयंत्र मिळाले आणि या माध्यमातून सर्व मुलांना ही डिजिटल श्रवणयंत्र मिळालेली आहे आणि यात आपलं मार्गदर्शन आहेच. मी सर्वांना विनंती करतो, शालेय शिक्षण मंत्री आपलेच आहेत आणि त्यांनी जसे आदेश केलेले आहेत की वह्या पुस्तकं ही विद्यार्थ्यांना दिली गेली पाहिजेत किंवा गोष्टीची पुस्तकं असतील किंवा आपल्याकडचे जे विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, त्यांनी येऊन थोडा वेळ आपल्या विद्यार्थ्यांबरोबर स्पेंड केला पाहिजे. तर मी आपल्या सर्वांना या माध्यमातून आमंत्रित करतो की एखादा शनिवार असेल किंवा आपला एखादा फावला वेळ असेल, या वेळात आपण यावं आणि विद्यार्थ्यांना काही जर आपल्यातले कलागुण असतील तर तेही शिकवावेत.
या प्रसंगी उपमहानगर प्रमुख राजेंद्र मोहिते, महिला आघाडीच्या पश्चिम विधानसभा प्रमुख सुलोचना मोहिते, सविताताई जाधव, विभाग प्रमुख अविनाश पांगरे, उपविभाग प्रमुख इसाक शेख, अजय पंडित, शाखा प्रमुख गंपू ढगे, आदित्य माळी, दुर्गेश चौधरी, गजेंद्र मोहिते, विश्वास भांबेरे, जुनेद खतीब, अश्विन शिरोडे, क्षितिज मोराडे, प्रसाद पाटील यांच्यासह पडसाद कर्णबधीर विद्यालयाचे शिक्षक आणि शिवसैनिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीननाशिक.